गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस दिवस पाच मिनिटे स्तोत्रांचे पठण केले तर संकट दूर होतील. गुरुचरित्राचे पारायण कधी करावे? हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायण कसं करावं, कोणाला तीन गुरुचरित्र पारायण करायचे असतील किंवा कोणाला प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करायचं असेल आणि ज्यांना या गुरुपौर्णिमेनिमित्त ज्यांना महाराजांच्या व्यतिरिक्त सुद्धा दत्त सेवा करायची आहे तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर एकवीस दिवस ही दत्त सेवा तुमच्या नित्यसेवेबरोबर त्या सेवेमध्ये समाविष्ट केली तर अतिशय सुंदर अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती सांगणारच आहोत. तर आता दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर या गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याच आपल्या स्वामी भक्तांना गुरुचरित्र पारायण करायचे आहे. बऱ्याच वेळा असं होत असतं का कोणाला तीन गुरुचरित्र पारायण करायचं आहे, कोणाला एक गुरुचरित्र पारायण करायचं आहे, तर काहींना या सात दिवसांच्या कालावधी कालावधीमध्ये या गुरुपौर्णिमेनिमित्त आम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर त्याबद्दलचीच माहिती आज आहे. तर सगळ्यात आधी ज्यांना एकवीस दिवस दत्त महाराजांची उपासना करायची आहे, अगदी सात दिवस अकरा दिवस तेही उपासना करू शकतात. तर दत्त सेवा करू शकतात. दत्त सेवा खूप छान असते, प्रभावी असते. बऱ्याच लोकांना दत्त सेवा करताना किंवा स्वामी सेवा करताना भीती वाटते, त्रास होतो, तरी यातमध्ये काही घाबरायचं कारण नाहीये. मला मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा एका ताईंची कमेंट आली होती का खूप भयानक अनुभव आम्हाला आलेले आहेत. तर आपले जे षडरूपी असतात ना तेच आपल्याला त्रास देत असतात, तर अजिबात घाबरायची गरज नाहीये. तर दत्त महाराज, स्वामी महाराज किंवा नृसिंह सरस्वती महाराज हे सर्व दत्तरूप आहेत. तुम्ही कुठलीही सेवा केली तर जसे सगळ्या नद्या सागराला येऊन मिळत असतात त्याचप्रमाणे तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करा, ती आपल्या महाराजांपर्यंत पोहोचतेच, यात काही शंका नाही. तर आता ज्यांची इच्छा असेल त्यांनी एकवीस दिवस दररोज अकरा वेळा तुम्ही दत्त भावनिकचं पठण करू शकता. ज्यांना बारावा गुरु लागलाय किंवा ज्यांना आठवा गुरु लागलाय किंवा ज्यांना अगदी कुठलाही गुरु असेल तर दत्तकृपा, स्वामी कृपा ज्यांच्यावर असते ना त्यांना कधीही कशाला घाबरायची भीती नाही. जिथे दत्त पाठीशी आहे तिथे स्वामी पाठीशी आहे, तिथे आयुष्यात कितीही संकट, दुःख, त्रास असले तरी महाराज ते तारून घेतात, यात काही शंका नाही. तर तुम्हाला सगळ्यात आधी जे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार आहे त्यांनी एकदा तरी दत्त भावनिकचं पठण करा, किंवा ज्यांना फक्त दत्त भावनिकचंच पठण करायचं आहे त्यांनी दररोज अकरा वेळा दत्त भावनिकचं पठण करा. संकल्प करा, नेहमी दुःख इतरांना सांगण्यापेक्षा इतरांना लोकांना सांगत बसू नका, तर महाराजांसमोर व्यक्त व्हा. महाराजांना तुमचे दुःख संकट तुम्ही त्यांच्यावर सोडा. महाराजांनावर तुम्ही एक अधिकार जागवू शकतात का, हो हे महाराज हे माझं असं आहे, आपण त्यांच्यावर रागवू शकतो.
प्रेम करू शकतो. हे प्रत्येक स्वामी भक्तांची महाराजांप्रती असलेली आपुलकी असते. ही प्रत्येक स्वामी भक्तांची प्रत्येकाची प्रेम व्यक्त करण्याची, श्रद्धा व्यक्त करण्याची, प्रत्येकाची सद्भावना व्यक्त करण्याची आपापली पद्धत असते. आता जरी तुम्ही संकटात आहात ना तरी सेवा करा, कारण आयुष्यात कोणीच सुखी नाही हो. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख, संकट, त्रास हा तर असतोच, पण जेव्हा आपल्या महाराजांसमोर झुकतो ना त्यांना आयुष्यात कधीही झुकायची कोणापुढे गरज पडत नाही. तुमचे सर्व दुःख संकट आपण जेव्हा संकल्प करतो ना तेव्हा सर्व मागून घ्या एकाच दिवशी, पहिल्याच दिवशी. आणि संकल्प मात्र एकदाच करायचा आहे. देवाला काही न मागता सेवा करा. फक्त महाराजांना सांगायचं, चांगलं वाईट सर्व सहन करण्याची ताकद दे मला. कारण प्रत्येक वेळेस काहीतरी मागण्याच्या उद्देशाने सेवा केली ना तर ती सेवा कधीच संपुष्टात जात नाही. तुम्हाला काय सांगते तर दररोज अकरा वेळा दत्त भावनिकचं पठण करायचं आहे. एकवीस दिवस दररोज अकरा वेळा दत्त भावनिकचं पठण करायचं आहे. तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. हे करून झाल्यावर तुम्हाला घोर कष्ट उद्धार स्तोत्रम, तर याच्या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे का तुमच्या आयुष्यात जर घोर कष्ट आलेले असतील तर घोर कष्ट उद्धार स्तोत्रम, तर अचानक आलेलं संकट किंवा कोणीतरी तुमच्यावर आरोप लावलेत किंवा मानसिक शारीरिक प्रचंड छळ करताय आणि ज्यांच्यात तुमची काहीही चूक नाही, कोणीतरी आहे जे नेहमी तुम्हाला टॉर्चर करतात, जाळ्यात अडकवताय, मग ते टॉर्चर असो किंवा बाहेरचं असो, मग तुमची चुकी नसताना पण ते तुम्हाला ब्लॅकमेल करताय, तर हे त्यावर घोर कष्ट उद्धार स्तोत्रम हे एक शस्त्रासारखं काम करत असतं. तुम्ही अनुभव घेऊन बघा. आता घोर कष्ट उद्धार स्तोत्रम हे संस्कृतमध्ये आहे, तरी काही घाबरायची गरज नाही. हळू आवाजात ऐका, हळूहळू आपल्याला सुद्धा त्याची सवय होऊन जाईल. आता घोर कष्ट उद्धार स्तोत्रम वाचायचं म्हटलं तर एक ते दोन मिनिटं लागणार. आता जर तुम्ही दररोज ही सेवा केली तर वीस जून ते दहा जुलै तुम्हाला यापर्यंत तुम्हाला सुंदर असा अनुभव बघायला मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावाला जायचं असेल किंवा लग्नाला जायचं असेल तर माहेरी जाणार असाल, सासरी जाणार असाल तर आता आपल्याला संसारिक अडचणींमुळे आणि जबाबदाऱ्यांमुळे आपल्याला नाही म्हणता येत नाही, जावंच लागतं. मग अशा वेळेस मी माझ्या माहेरी जाणार आहे. आता खरं तर संकल्पयुक्त सेवा केली तर परान्न वर्ज्यच करावं, कारण दोष हे परान्नातच जास्त लागतात. पण गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे का वेळ आलीच तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या माहेरचं सुद्धा अन्न ग्रहण करू शकता, हरकत नाही. आम्ही अक्कलकोटला जाणार आहेत किंवा तुळजापूरला जाणार आहात तर आता अक्कलकोटच्या अन्नदोषा अन्नक्षेत्रातील महाप्रसाद घेताना कुठलाही दोष लागणार नाही, कारण ते एवढं अमृत समान प्रसाद तुम्ही घेतलाय तर कुठलाही दोष तुम्हाला लागणार नाही.
आणि जर तुम्ही हॉटेलमध्ये जेवत असाल, आपण जरी पैसे देऊन खात असलो तरी गायत्री मंत्राचं तीन वेळा पठण करावं, महामृत्युंजय मंत्र तीन किंवा पाच वेळा पठण करावं आणि मग नंतर अन्न ग्रहण करावं. आणि असं कोणाला गावाला जायचं असेल किंवा ठरलं असेल तर आधी तुम्ही सेवा करून घ्या आणि मग गुरुपौर्णिमेनंतर जा, किंवा गुरुपौर्णिमेनंतर तुम्ही एक ते दोन दिवस जरी सेवा वाढवली तरी देव आपल्याला काही शिक्षा देत नाही, त्याने आपला काही फरक पडत नाही. अर्थातच मासिक धर्म आला तर ते चार ते पाच दिवस सेवा थांबवा आणि पुन्हा सेवेला सुरुवात करा. जास्त झालं पारायण से-, पारायण सेवा तर हरकत नाही, पण कमी नको व्हायला. आणि आपल्याकडूनच गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याकडून एवढं पारायण होतंय तर नाहीतर उद्या करू उद्या करू यामध्ये पारायण करणं राहूनच जातं. ज्यांच्या अडचणी आहेत त्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही नंतर सुद्धा पारायण करू शकतात. फक्त सेवा संकल्पयुक्त असते म्हणून जास्त गॅप सेवेमध्ये चालत नाही, कारण जास्त गॅप जर सेवेमध्ये पडला तर सेवा नव्याने सुरू करावी लागते. आठ ते दहा दिवसाचा गॅप पाडू नका. आणि या सर्व सेवेसोबत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा दररोज तुम्ही मंत्रजाप करू शकता. तुम्ही जेव्हा स्वामी चरित्र सारामृत किंवा अकरा माळी जप, तारक मंत्राचं पठण हे सर्व सेवा करत असताना तुम्ही त्यांच्यासोबत एकदा तरी घोरकष्ट उद्धार स्तोत्राची सेवा करा आणि बघा, एकदा म्हणा आणि खरंच खूप छान अनुभव येईल. नाहीतर त्याच्याबरोबर एकदा दत्तभावनिकचं, एकदा घोरकष्ट उद्धार स्तोत्रम, एकदा दत्तभावनिक असं आयुष्यातील सर्वात सुंदर अनुभव तुम्हाला येतील. आणि ज्यांना संकल्पयुक्त म्हणायचे असतील त्यांनी तशी करावी. आपल्या डोक्यावर आपण सर्व जगातील विचारांचा भार मात्र घेऊन जात असतो, तर तो भार कमी होईल, मन शांत होईल, अनुभव घेऊन बघा. तर आता गुरुचरित्र पारायण, ज्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त तीन गुरुचरित्र पारायण करायचे आहे त्यांनी तीन गुरुचरित्र पारायण करण्याची तर त्यांनी गुरुचरित्र पारायण कराय करण्याची सुरुवात आणि सांगता अमावस्येला नसावी. तर अमावस्या पंचवीस तारखेला आहे. जे वीस तारखेला बसतील त्यांचा सहावा दिवस येतो आणि पारायण सात दिवसांचं असतं. आता तुम्हाला काय करायचं आहे तर घरी पारायण करत असताना शक्यतो शनिवारी सुरुवात करावी आणि एक ते सात दिवस पारायण वाचून झाल्यावर पुन्हा वाचायला सुरुवात करावी. कारण तुम्हाला लागोपाठ तीन गुरुचरित्र जर करायचे असतील तर म्हणजे पहिल्या पारायणाचे सात दिवस, दुसऱ्या पारायणाचे सात दिवस आणि तिसऱ्या पारायणाचे सात दिवस, तर असे एकूण एकवीस दिवस लागणार आहेत. वाचून झाल्यावर बावीसाव्या दिवशी घरी गुरुचरित्र पारायणाची सांगता करावी. त्या दिवशी तुम्ही नैवेद्य दाखवून सांगता करू शकता. आता जर तुम्ही तीन गुरुचरित्र केले तर तुम्हाला एकवीस दिवस कांदा लसूण वर्ज्य, परान्न वर्ज्य, मांसाहार वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक आहे.
तर हे गुरुचरित्रातील नियम आहे ते तुम्हाला पाळावेच लागतील, कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे. आणि आपण खूप भाग्यवान आहोत का परमपूज्य गुरु माऊलींनी महिलांसाठी या गुरुचरित्राची निर्मिती केली, आपल्याला वाचण्याचा अधिकार दिला, ज्याने आपण बिनधास्त गुरुचरित्र पारायण करू शकतो. कारण गुरुचरित्राचे हे नियम आहेत त्यास तुम्हाला पालन करावेच लागतील. आणि असं पाहिलं तर जे एवढे आपण पण नियम नाही आहे, कारण आपण जर पाहिलं तर कांदा लसूण हे जे तामसी पदार्थ तामसी वृत्तीचे पदार्थ आहेत त्याच्यामुळे ते बंद केलेले आहेत. आणि एकवीस दिवस घरात तुम्हाला मांसाहार बंद करावा लागेल. तुम्ही कोणतीही सेवा करा, घोर कष्ट उद्धार स्तोत्रम असो किंवा दत्तभावनिक असो, मांसाहार मात्र बंदच करावा. पण ज्यांना गुरुचरित्र पारायण एकवीस दिवस करणार आहोत ते एवढे नियम पाळावेच लागतील. आता जे गुरुचरित्र पारायण करत असतील त्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त तर त्याआधी सुद्धा तुम्ही करू शकतात, कारण जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा पारायण करा. कारण मनात जेव्हा विचार आला लगेच सेवेला सुरुवात करावी, कारण मन असेल पवित्र तर सदा वाचेल गुरुचरित्र. तर तर आपलं मन शुद्ध आहे मग वाचा ना फक्त गुरुचरित्र. अमावस्येला सांगता करायची नाही आणि एक दिवसाच्या गुरुचरित्र पारायणाची सांगताही आठव्या दिवशी करावी, कारण सातव्या दिवसाची पारायणाची सांगता आपण आठव्याच दिवशी करतो. कारण ज्या घरात गुरुचरित्राचं पारायण होतं ना त्या घरात त्या घरातील सर्व औरा बदलून जातो आणि त्या घरातील सर्व दोष हळूहळू नष्ट होतात. तर एकदा घरी करून बघा गुरुचरित्राचं पारायण. गुरुपौर्णिमेनिमित्त थोडे हट्टी आहेत, तापट आहेत, चिडचिडपणा आहे, त्यांना थोडासा त्रास होतो, कारण आपण मनुष्य जातीत आहोत, प्रत्येकाला थोडासा त्रास होतो, खूप शांत वाटतं कारण ते सात्विक असतं. आपल्याला शांततेची दत्तगुरूची सेवा आपण प्रत्येक अध्याय इतका सोन्यासारखा आहे ना, प्रत्येक अध्याय वाचताना आपलं जे भोग असतात ते कमी कमी होतात. तर त्या पद्धतीने स्वामी चरित्र सारामृत सांगताना आपल्याला स्वामी भक्तांना मुखातून मुखातून एक आनंद होतो का स्वामी चरित्र सारामृत एक तासाचं पारायण आहे, पण आम्हाला सर्व अख्ख्या ब्रह्मांडाचे चालक मालक त्यांचं पारायण तुम्ही करतात. मग तुम्ही गुरुचरित्र पारायण तुम्ही करता, तुमच्या घरात दत्तसेवा घडत असते, बस आयुष्यात सगळं संपलंय आता, आयुष्यात सगळे दुःख संकट त्रास सगळेच संपलंय, माझं आयुष्य आता बदलत तर काही नाहीये ना आपल्याकडे, पण आपल्याकडे जी सात्विकता आहे ती एनर्जी आहे ना, ते आपलं आयुष्य बदलून टाकतं. माझ्याकडे पैसा असो नसो पण माझं महाराज आहेत ना, माझ्याकडे माझे ग्रह तारे नक्षत्र काही पण असो पण महाराज माझ्या साक्षीला आहे, महाराज माझ्या सोबतीला आहे, बस आयुष्यात दुसरं काहीच नको. म्हणून जर तुम्हाला एकवीस दिवस दत्तसेवा करायची असेल तर गुरुपौर्णिमेनिमित्त एक तरी गुरुचरित्राचं पारायण करा. ज्यांना जमेल त्यांनी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करा. एकवीस पारायण केल्यावर जो अनुभव येतो ना, खरंच. फक्त सेवा करताना नियमांचं पालन करा, कांदा लसूण वर्ज्य करा, ब्रह्मचर्याचं पालन करा, मद्यपान करू नका, धूम्रपान करू नका, मांसाहार करू नका, परान्न वर्ज्यच असावं आणि सेवा आवर्जून करा. परान्न जर वर्ज्य केलं तर लवकर तुम्हाला सेवेचं फळ मिळत असतं. ब्रह्मचर्याचं पालन फक्त गुरुचरित्राच्याच पारायणाला केलं तरी चालेल, इतर सेवेला नाही. तर पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.